मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे चार आणि पाच ऑगस्ट रोजी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ते मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत.
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे चार आणि पाच ऑगस्टला सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंचा हा दौरा असणार आहे. सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात राज ठाकरे बैठक घेतील. चार तारखेला सायंकाळी सोलापूर शहरात राज ठाकरे यांचं आगमन होईल. सोलापुरात आगमनावेळी राज ठाकरे यांचं जोरदार स्वागत करण्याची पदाधिकाऱ्यांनी तयारी केली आहे. पाच तारखेला दिवसभर राज ठाकरे जिल्ह्यातील अकरा विधानसभा जागांचा आढावा घेणार आहेत. पदाधिकारी बैठकीनंतर ते तुळजापूर मार्गे धाराशिवला रवाना होतील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा आहे. या दौऱ्याची सुरुवात सोलापूर इथून राजसाहेब करणार आहेत. येत्या चार तारखेला रविवारी सायंकाळी सहा वाजता माननीय राजसाहेब ठाकरे यांचं सोलापूर शहरात आगमन होणार आहे. त्यांचं स्वागत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तुळजापूर नाक्यावर आम्ही करणार आहोत. त्यानंतर त्या दिवशी माननीय राजसाहेबांचा शासकीय विश्रामगृह येथे मुक्काम आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोलापूर जिल्ह्यातील सर्वच अकरा विधानसभा मतदारसंघाचा राजसाहेब आढावा घेणार आहेत. या आढाव्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक, इच्छुक उमेदवारांची बैठक, जे लोक आमच्याकडे प्रवेश करणार आहेत त्या सगळ्या लोकांचा प्रवेश असा त्या दिवशीचा दिवसभरांचा कार्यक्रम आहे. आणि त्यानंतर माननीय राजसाहेब हे धाराशिवकडे रवाना होणार आहेत.